नमस्कार मित्रांनो, आशा करतो आपण सगळे चांगले असाल. आपल्याला सगळ्यांनाच वाटतं की आपण फायनान्शियली इंडिपेंडंट व्हावं, एक आर्थिक स्वातंत्र्य आपल्याला मिळावं आणि त्यासाठी आपण कष्ट करतो, काम करतो, हार्ड अर्न मनी मिळवतो, आपण कष्ट करून पैसा मिळवतो आणि पैसा मिळाल्यानंतर मग आपल्या मनामध्ये सुरू होतं की आता हा मिळालेला पैसा कसा ग्रो करायचा. हा ग्रो करायचा आपण त्याचे वेगवेगळे मार्ग आहेत. पारंपरिक मार्ग म्हणजे FD आहे आपलं, त्यानंतर गव्हर्नमेंट बॉन्ड, सिक्युरिटीजमध्ये देखील आपण पैसे लावू शकतो आपण. परंतु सध्या कोरोनानंतर जे काही डिजिटायझेशन झालं, त्यामुळे जी काही डिमॅटची संख्या वाढली, त्यामुळे शेअर मार्केटमध्ये पैसा लावणं ही खूप इझी गोष्ट झाली. त्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये डिमॅटची संख्या वाढली. परंतु जर विचार केला, अमेरिकेसारख्या राष्ट्राबरोबर जर आपण विचार केला, कंपॅरिझन केली, तर अजून देखील आपल्या भारतामध्ये शेअर मार्केटचं पेनिट्रेशन तितकं जास्त नाहीये. तर आजचा जो युवक आहे, तर त्या युवकाला अर्ली रिटायर व्हायचंय, फायनान्शियली त्याला लवकर इंडिपेंडंट व्हायचंय आणि त्याला त्याच्या आवडीच्या गोष्टी करायच्या आहेत. तर मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना काही गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. एक तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेअर मार्केट म्हटलं की जी आपली जुनी पिढी आहे तर ती धजावत नाही यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला. त्यांना त्यांच्या डोक्यामध्ये ज्या काही कल्पना आहेत की कुणीतरी अमक्या अमक्याने पैसे लावले होते, त्याचे सगळे पैसे बुडाले, शेअर मार्केट म्हणजे सट्टा आहे. तर मित्रांनो, या ज्या काही गोष्टी सांगितल्या जातात तर यामध्ये तथ्य आहे का, किंवा शेअर मार्केटमध्ये पैसा लावणं चुकीचं आहे का किंवा बरोबर आहे का? तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टींचा उहापोह आपण करूया. तर मित्रांनो, पेनी स्टॉक्समध्ये बरेच लोक पैसे लावतात. पेनी स्टॉक म्हणजे अगदी 1 रुपया 2 रुपयाचे जे स्टॉक्स असतात त्यामध्ये आपण पैसे लावतो. तिथं कुठलाही रिसर्च केला जात नाही, टीपवरती पैसे लावले जातात. त्यामुळे बऱ्यापैकी तिथं आपला पैसा बुडण्याचाच चान्स आपला जास्त असतो. आपण कुठलाही अभ्यास न करता टीपवर पैसे लावले, आपल्याला त्या कंपनीचं काहीही माहिती नाहीये बॅकग्राऊंड, अशा कंपनीमध्ये आपण पैसे लावले तर त्यामध्ये आपल्याला काहीच क्लॅरिटी नसते की काय होईल काय नाही. परत फ्युचर अँड ऑप्शनमध्ये कमी कालावधीमध्ये जास्त पैसा मिळवण्यासाठी, कमी पैशामध्ये मोठी रक्कम मिळवण्याच्या मोहापायी त्याचा कुठलाही अभ्यास न करता त्यामध्ये पैसे लावले जातात आणि त्यामध्ये एका छोट्या कालावधीमध्ये आपला सगळा पैसा वाईप आउट होऊन जातो मित्रांनो. त्यामुळे शेअर मार्केट सट्टा बाजार आहे, शेअर मार्केट जुगार आहे, तर या गोष्टी समोर येतात. तर मित्रांनो, आपण शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना त्याचा एक बेसिक अभ्यास करणं गरजेचं आहे आणि काही गोष्टी टाळणं गरजेचं आहे. आणि शेअर मार्केटमध्ये काय करायचं नाहीये हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते एकदा समजलं की मग आपल्याला जो प्रश्न पडला होता शेअर मार्केटमध्ये पैसे लावायचे की नाही लावायचे, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला ॲटोमॅटिकली मिळून जाईल. मित्रांनो, तुम्ही पहा, भारताच्या टॉप ज्या 50 कंपन्या आहेत, ज्याला निफ्टी 50 म्हणतो आपण, किंवा सेन्सेक्समध्ये 30 टॉप कंपन्या आहेत, या कंपन्यांचा जर आपण अभ्यास केला आणि यामध्ये जर एक सिस्टमॅटिक आपण इन्व्हेस्टमेंट केली, सातत्याने आपल्याला जसा सरप्लस मनी येईल तसा त्यामध्ये आपण इन्व्हेस्ट करत गेलो, तर तुम्हीच विचार करा मित्रांनो, याच्या टॉपच्या कंपन्यांमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली तर आपला पैसा वाईप आउट होण्याचे किती चान्सेस आहेत आणि आपली वेल्थ क्रिएट होण्याचे किती चान्सेस आहेत, याचा विचार तुम्हीच करा. आणि ज्या कंपनीबद्दल आपल्याला माहिती नाहीये, पेनी स्टॉक्स आहेत किंवा फ्युचर अँड ऑप्शनमध्ये, तिथं कुठलीही माहिती न घेता जर आपण पैसा लावला तर आपला पैसा होण्याचा किंवा जाण्याचा रेशो कसा असू शकतो हे तुम्हाला कोणीही सांगायची गरज नाहीये. टॉपच्या कंपन्यामध्ये तुम्ही पैसे लावले की तुमचा पैसा वेल्थ क्रिएट होण्याचेच चान्स हे जास्त आहेत. शेअर मार्केटमध्ये रिस्क आहे का? तर नक्की रिस्क आहे, हो, 100% रिस्क आहे शेअर मार्केटमध्ये. परंतु आपण विचार करायचा आहे, साधं उदाहरण घ्यायचं, आपण सकाळी उठतो, आपल्याला कोलगेट लागतं ब्रश करायला, आपण नाश्ता ब्रेकफास्ट करतो, त्यामध्ये बऱ्याच वेळेला आपण बिस्किट खातो, ब्रिटानियाचे बिस्किट खातो आपण, आपण रिलायन्सचे प्रोडक्ट आपण वापरतो. तर अशा ज्या ज्या काही कंपन्या आहेत, तर विचार करायचा या कंपन्या पुढच्या 10 वर्ष राहतील का? मॅगी असेल, आपण 10 वर्षानंतर लोक मॅगी खातील का? ही कंपनी राहील का? याचा जर विचार केला साधारणतः तर तुमचं तुम्हालाच उत्तर मिळून जातं. हे काय रॉकेट सायन्स नाही, कोणी तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये. तुम्ही जर विचार केला, आज झोमॅटो सारखी कंपनी आहे, तर झोमॅटो सारख्या कंपनीचं फ्युचर पुढच्या 10 वर्षामध्ये काय राहील, लोक ऑनलाईन जेवण मागवतील का, याचं उत्तर तुमचं तुम्हालाच शोधायचंय. आणि त्याचं उत्तर जर हा असेल तर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायला काहीच हरकत नाही. आणि त्याचं उत्तर जर नाही असेल तर बिलकुल लावू नका, त्यामध्ये पैसा लावण्याची गरजच नाहीये. आणि जर समजा तुम्हाला इन्व्हेस्टमेंटचा डिसिजन घ्यायला वेळ नसेल तर सोपी गोष्ट आहे, म्युच्युअल फंडचा डेटा पहा मागच्या 20 वर्षाचा, आणि म्युच्युअल फंडमध्ये रिटर्न मिळालेत की नाही मिळालेत, पैसे लोकांची वेल्थ क्रिएट झाली की नाही झालं, हा डेटा स्वतः चेक करा आणि स्वतः डिसिजन घ्या की म्युच्युअल फंडमध्ये पैसा लावणं योग्य आहे की नाही योग्य आहे. मित्रांनो, तर आपण वेगवेगळ्या पैलू पाहिले, आपण शेअर मार्केटमध्ये काय रिस्क आहे, त्यामध्ये काय वेल्थ क्रिएट होऊ शकते आणि ज्यांनी ज्यांनी वेल्थ क्रिएट केलेली आहे त्यांचे पुस्तकं वाचा, त्यांचे एक्सपिरियन्स वाचा. आपण वॉरन बफेंचं नाव घेतो, तर त्यांनी कुठल्या कुठल्या कंपनीमध्ये वेल्थ क्रिएट केलेली आहे. ॲपल सारखी कंपनी असेल, अमेरिकन एक्सप्रेस सारखी कंपनी असेल, या कोका कोला असेल, तर या कंपन्या आहेत, अजूनही आहेत. त्यांच्या बर्कशायर हॅथवेने किती जबरदस्त नफा कमवून दिलेला आहे मित्रांनो. 1965 पासून सातत्याने जवळपास 19-20% CAGR ने बर्कशायर हॅथवेने नफा कमवून दिलेला आहे मित्रांनो. तर आपल्याला हा विचार करायचा आहे, दोन्ही गोष्टींचा विचार करायचा आहे. यामध्ये धोका काय आहे आणि यामध्ये आपल्याला वेल्थ क्रिएशनची संधी किती आहे आणि या दोन्हींचा विचार करून आपल्याला ठरवायचं की आपल्याला काय करायचंय आणि काय नाही करायचं. आणि शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं नाहीये, तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेनी स्टॉक्सच्या नादी लागायचं नाहीये, फ्युचर अँड ऑप्शनमध्ये पैसे लावायचे नाहीयेत, कारण सेबीनीच स्वतः सांगितलेलं आहे की यामध्ये लोक पैसा गमावतात. तुम्ही जर पाहिलं असेल तर जे काही बिझनेस न्यूज चॅनल आहे त्यामध्ये एक पट्टी येते, त्या पट्टीवरती ते लिहिलेलं असतं. तर आपल्याला जो पैसा लावायचा आहे तो क्वालिटी स्टॉक्समध्ये लावायचा आहे, रिसर्च करून लावायचा आहे, आपल्याला माहिती घेऊन लावायचा आहे. आणि हे करणं आपल्याला वेळ देणं शक्य नसेल तर म्युच्युअल फंडमध्ये पैसा लावायचा आहे. कारण याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय आहे, कारण तुम्ही जर FD मध्ये पैसे लावले तर सगळ्यात मोठी अडचण ही होती, आपला पैसा ग्रो होतो परंतु तो महागाईला बीट करू शकत नाही, इन्फ्लेशनला बीट करू शकत नाही. 5-6% जर इन्फ्लेशन रेट असेल तर आपला पैसा त्याच रेटने ग्रो होतो FD मध्ये आणि तो महागाईला बीट करू शकत नाही. म्हणजे आपण जर विचार केला तर आपण गरीब होतोय, श्रीमंत नाही होत आपण, आपण गरीब होतोय. त्यामुळे कुठेतरी आपल्याला शेअर मार्केटचे एक बेसिक नॉलेज घेणं हे अतिशय गरजेचं आहे आणि त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं अतिशय गरजेचं आहे आपल्याला. तर आणि तरच आपला जो काही आपण म्हणतो आपली जी काही आयुष्याची जी सायंकाळ आहे तर ती आनंददायी होईल, ती आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होईल. आणि आपण आर्थिकदृष्ट्या त्या काळामध्ये स्वावलंबी असणं हे अतिशय गरजेचं आहे. आपल्या मुलांवरती किंवा आपल्या वारसांवरती आपण आर्थिकदृष्ट्या अवलंबून असू नये, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आयुष्यामध्ये तुमचे 95% प्रॉब्लेम हे पैशानेच सॉल्व्ह होऊ शकतात आणि उरलेले 5% प्रॉब्लेम देखील बऱ्यापैकी तुम्ही पैशाशीच त्याचा कुठं ना कुठं अप्रत्यक्ष का होईना संबंध असतो मित्रांनो. तर आपल्याला आपण म्युच्युअल फंडासारखे इन्स्ट्रुमेंट असतील किंवा ETF सारखे आता नवीन जे काही इन्स्ट्रुमेंट आलेले आहेत त्यामध्ये देखील आपण पैसे गुंतवू शकतो. गोल्ड आणि सिल्व्हरच्या ETFने मागच्या 2-3 वर्षामध्ये प्रचंड असा वेल्थ क्रिएट करून दिलेली आहे आपल्याला. सोव्हरिन गोल्ड बॉन्ड जे गव्हर्नमेंटनी काढले होते त्यामध्ये किती चांगल्या प्रकारे रिटर्न मिळाले. 2.5% ॲन्युअल तुम्हाला इंटरेस्ट सुद्धा मिळाले. आता गव्हर्नमेंटला ती स्कीम आता बंद केलेली आहे, परंतु सिल्व्हरचे आणि गोल्डचे ETF तर अजून देखील चालू आहेत मित्रांनो. तर आपल्याला या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे आणि 6% जे काही इन्फ्लेशन आहे त्याला बीट करण्याची जी ताकद आहे तर ती ताकद शेअर मार्केटमध्ये नक्कीच आहे मित्रांनो. आणि अजून कुठल्या ॲसेट क्लासमध्ये आहे तर ती आहे रिअल इस्टेटमध्ये. परंतु रिअल इस्टेटमध्ये खूप जास्त प्रॉब्लेम आहेत. ती जागा लिटिगेशनची आहे का, तिचं टायटल क्लिअर आहे का, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आपण सुपरवाईज करू शकतो का तिथं जाऊन, अतिक्रमणाचा धोका आहे का तिथं, बऱ्याच गोष्टींचे फॅक्टर्स आहेत तिथं. तर तो एक प्रॉब्लेम आहे तिथं. आणि ती जागा तुम्ही प्राईम लोकेशनला असेल तरच तिचं व्हॅल्युएशन चांगलं होईल, वाढेल. किंवा तुम्ही गावाच्या बाहेर ती जागा घेतली आणि तिथून एखादा हायवे गेला, तिथं काहीतरी विमानतळ होणार आहे, योगायोगाच्या गोष्टी आहेत ह्या. तर अशा वेळेला देखील त्यामध्ये व्हॅल्युएशन आपलं वाढू शकतं. आणि सोन्यासारखी जी काही कमोडिटी आहे तिच्यामध्ये कधीतरी अशी सायकल येते की ज्यामध्ये तिच्यात चांगला रिझल्ट, चांगले रिटर्न आपल्याला मिळतात. आणि ही सायकल आपण अनुभवली मागच्या 2-3 वर्षामध्ये. आपण सोनं आणि चांदी या दोन्ही कमोडिटीच्या बाबतीमध्ये आपण ती अनुभवलेली आहे मित्रांनो. तर शेअर मार्केटमध्ये आपण चांगल्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट केलं तर नक्कीच आपण इन्फ्लेशन बीट करू शकतो. आणि शेअर मार्केटमध्ये आपण पैसा टाकतोय म्हणजेच आपण एक रिस्क घेतो आणि त्या रिस्कचं एक प्रीमियम आपण साधारणतः आपण इंडेक्समध्ये जरी पैसा टाकला आणि मागचा त्याचा जर डाटा पाहिला तर इंडेक्सने सुद्धा निफ्टी 50 असेल किंवा सेन्सेक्स असेल या इंडेक्समध्ये पैसे जरी टाकले तरी देखील 12 ते 14% आपल्याला मागचा डाटा दाखवतो की रिटर्न मिळालेले आहेत मित्रांनो. म्हणजे आपण महागाईला बीट करून अतिशय चांगले रिटर्न यामधून मिळवू शकतो असं आपल्याला डाटा दाखवतोय मित्रांनो. फक्त शेअर मार्केटमध्ये टीपवरती काम करायचं नाहीये, स्वतः अभ्यास करूनच यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं आहे मित्रांनो. तर मला वाटतंय आता सगळ्या गोष्टी शेअर मार्केटबद्दलच्या क्लिअर झालेल्या असतील. आणि आपण इथून पुढच्या व्हिडिओमध्ये देखील मी माझे पर्सनल जे काही एक्सपिरियन्स आहे शेअर मार्केटचे, माझा प्रवास कसा राहिलेला आहे, माझ्या प्रवासामध्ये काय मला अडचणी आल्या, कुठल्या कुठल्या पॉइंटला मी निराश झालो आणि परत कुठल्या कुठल्या पॉइंटला परत मला असं वाटलं नाही या क्षेत्रामध्ये पैसे टाकले पाहिजे. तर हा जो काही प्रवास आहे हा देखील मी तुम्हाला इथून पुढच्या व्हिडिओमध्ये सांगत राहील मित्रांनो.
मला असं वाटतंय की आपला मराठी माणूस हा शेअर मार्केटमध्ये यांनी इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे आणि ही जी काही वेल्थ क्रिएशन आहे, ही वेल्थ क्रिएशन कधी होणार आहे? जेव्हा भारताची ग्रोथ होणार आहे, इकॉनॉमिकल ग्रोथ होणार आहे, तेव्हा शेअर मार्केट वाढणार आहे. हे रिलेटेड आहे आपल्या इकॉनॉमीशी आणि आपल्या इकॉनॉमीचं प्रतिबिंब दाखवते शेअर मार्केटमध्ये. कुठल्याही राष्ट्राचं जे काही शेअर मार्केट असेल ते त्या देशाच्या इकॉनॉमीचं प्रतिबिंब दाखवते. अमेरिकन मार्केट सातत्याने ग्रो होते, सातत्याने वाढते. जपानचं मार्केट 1961-62ला वाढायला लागलं आणि 89ला ते थांबलं आणि त्याच्यानंतर जवळपास बराच मोठा कालावधी 89ला जो काही हाय त्याने लावला होता तर तो त्याला क्रॉस करता आले नाही, कारण त्यांची जी काही इकॉनॉमी होती ती तिला एक पठारावस्था आली. तर म्हणजे शेअर मार्केट हे त्या देशाच्या इकॉनॉमीचं प्रतिबिंब असतं. तर भारतीय जी काही इकॉनॉमी आहे ती ग्रोईंग स्टेजला आहे, कारण आपला जो काही पर कॅपिटा जो काही इन्कम आहे तो $2,500 आहे, म्हणजे काहीच नाहीये, नगण्य आहे. आपल्याला खूप मोठा पल्ला गाठायचा आहे आणि आपण इमर्जिंग इकॉनॉमीमध्ये सगळ्यात टॉप ग्रो करणारी इकॉनॉमी आहेत आणि तज्ज्ञ सांगतायत की इथून पुढच्या काळामध्ये आपण कमी किमान 6%चा दर आपण सहज राखू शकतो. तर विचार करा मित्रांनो, इंडियाची ही जी काही ग्रोथ होणार आहे त्या ग्रोथ स्टोरी बरोबर शेअर मार्केट देखील किती वाढेल, किती प्रचंड स्कोप आहे. त्यामुळे आपल्याला या ग्रोथ स्टोरी बरोबर राहायचंय आणि शेअर मार्केटमध्ये आपल्याला सातत्याने इन्व्हेस्टेड राहायचंय. आणि आपल्याला स्वतः रिसर्च करणं शक्य नसेल तर म्युच्युअल फंड सही आहे, ही आपण सगळीकडे ॲड पाहतो, मोठमोठे सेलिब्रिटी ती ॲड करतात, तर आपण त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करून देखील आपण शेअर मार्केटमध्ये शेअर मार्केटच्या ग्रोथ बरोबर आपण पार्टिसिपेट होऊ शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.